काय
त्यानं बोललाय आता
म्हणजे मुख्य
लावायचा
हा मुख्य मुख्य काय हे म्हणला की
मेन काय म्हणते? मेन कोको
अहो मेन कुक मेन कुक म्हणतात का नाही याला? मेन कोण आहे म्हणजे आडवा बोलू नकोस.
मेन म्हणजे मुख्य. मुख्य अजून आहेस का तू?
ए
मरशील.
अजून काय तर पाहिजे का?
मारायला होती बस की गप. जावा जावा.
तुम्ही जाऊ नका.
का
आणि जरी गेला तर महाराजापासून इतकं लांब तर तुला कडक आहेत महाराज.
का? अरे तुम्हाला काय म्हणायचं मी ओळखले.
काय
तिथे जी काय झालेलं आहे का नाही, मी तुमचं नाव नाही सांगत.
हा आणि दुसरी गोष्ट, आम्ही दोघांनी काय केले म्हणून सांगायला, आणि आम्ही तुम्हाला काय बोललो म्हणजे आता कोणच्या कोणची कोणची हा सांगा.
नाही ना, पण एक आट आहे, एक आट आहे माझी, मग मी सांगत नाही. सांगू तुम्हाला, माझ्या पाया पडलं पाहिजे.
हा नाही हो, पाया पडलो असतो मी. पाया पाया पडत काय उघडायचा, पाया पडलो असतो पण मला काल एक हो पण मी पडलो असतो, पडणारच त्यात काय नाही.
हा पडा ना पाया. नाही दोघं बी पाया पडायचं.
पण मला काल एक गोवा घाट पडला होता खंडेराजुरी.
मग काय म्हणला?
मग त्यानं मला सांगितलंय उद्याच्याला पाच वाजेपर्यंत जर कोणाच्या पाया पडला तर ते तुझी बायको होईल म्हणून.
काय? हा मग बरं झालं की माझं तर लगीन कुठं आहे. पडा पाया,
झाला का
पडा पाया, पाया पडा.
आलाय का मंजुळा का?
का काय?
आमची विनंती आहे, आत्ता सर्व्हिसला लागली, मुला लेकराच्या ताटात मुतू नका,
हो की मग नाही हो.
त्या देवळातलं काय घडलेलं सांगू नका. आम्ही काय बोललोय का?
अहो अहो काय सांगत नाही, पण पाया पडा ना.
पाया पडायला पाया
हा चुकलं पण पाय पडा, कशाला सांगतोय आम्ही? टोपी काढ बाजूला.
ए, पाया कोणाच्या पडतोय? टोपीच्या. माझ्या पाया पड.
शेतकरी आहे ते आपल्यापेक्षा हुशार आहे, ते आपल्याला विकून येते ती. आणि ती पोरगी तर लय लागा वाढली.
नाही, पाया पडताना टोपी पडल्या
दोघं संग पाया पडा, जोडीनं पाया पडा.
जोडीने पाया पडा म्हणजे एकामेकाचं
ए वाघ, ए वा अग वाके उंडगे वर
नका नवरा बायको दर्शन घ्यायला लागली.
अरे असं किती माझ्या आता उजव्या डाव्या साईडला वाघ. ए गोदू
आशीर्वाद आहे.
झालं का?
आता सांगत नाही पण का, तिची काळजी करू नका.
बस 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 बस,
आणि हे बघा, हे बघा बरं का,
हा
आमचं एवढं नाव सांगू नका.
गरीब माणूस आहे हो.
अहो नाही सांगत.
आमचं घर काढायचं आहे अजून, सर्व्हिसला लागल्यापासून पगार दोनच झाले.
होय.
परवा दिवशी पेटवायचं आहे, काढ पेटव, दुसरं बांधायचं आहे.
नाही पैसा आल्यावर कार्ड पिटवून तिथं मोठा बंगला बांधला.
हा जाऊ.
हा हा.
पेटवून मी पुढं उडा उलाट उडान फुला खाली जातो.
नमस्कार महाराज. महाराज काय
काय झालंय राजाराम? ए राजाराम,
काय असं काय
मी काय सांगितलं होतं, एवढं अंतर ठेवा त्याला कारण हेच आहे,
महाराजांनी काय झाले
भावनेत फरक पडतोय.
म्हणजे?
राग राग आणा तुम्ही का आलायचा, ही महत्वाची गोष्ट सांगितलंय की मी, पण ती तसं होतंयच ते बोलल्यावर ना तुम्ही का नाही त्यांच्या मनात येईल तेव्हा.
अहो आम्ही शेतकरी आहे, त्यासनी सांगा समजून.
कवा बोलायचं महाराज? काय आम्हाला न्याय देते का नाही?
काय गिळलं गिळलंय काय? शेतकरी आले ती काय गिळले?
आमच्या राज्याचे आधारस्तंभ आहात तुम्ही. आमचं राज्य तुम्ही सांभाळता, आम्ही प्रजा सांभाळतो, तुम्ही सगळं जग सांभाळता. शेतकरी,
बोला.
नमस्कार.
अचानक आमची आठवण का झाली? काय हवंय आपल्याला?
अहो महाराज, आमच्यावर अन्याय झाला ना.
अन्याय झाला?
हा,
कुणी अन्याय केला?
तुमच्या थोरल्या मुलांना.
आमच्या थोरल्या चिरंजीवानी काय केलं त्याने?
हा, काय केलं? माझ्या बहिणीच्या इज्जतीला हात घातला आणि माझ्यावर हा वार केला.
अहो, आम्ही देवीच्या दर्शनाला गेलो. ह्या तुमच्या राष्ट्रात पाऊस नाही, पाणी नाही, अहो जनावरांना खायला वैरण नाही, आम्हाला सुद्धा पोटाला अन्न मिळेना, म्हणून आम्ही ही राष्ट्र सोडून दुसऱ्या राष्ट्रात चाललो होतो. आणि म्हणजे जाता जाता अंबिका मातेचं दर्शन घेऊन जाऊ म्हणून आम्ही दर्शन घ्यायला गेलो. आणि तिथं तुमचा तो मुलगा आला. तो म्हणला आमच्या आधी तुम्ही दर्शन का घेतलं? एवढं म्हणून ग बसला नाही, माझ्या दादाच्या हातावर वार केला आणि माझ्या हाताला धरलं होतं त्यानं. आणि त्यातून तुम्हाला सांगायचं म्हणजे ही दोन हवालदार आहेत ना, हिने माझ्या दादाला धरलं होतं.
खरं आहे, खरं आहे, खरंच आहे.
आम्हाला न्याय पाहिजे.
इकडे इकडे काय केलं तुम्ही?
वाप केल्यावर ओरडू नको
काय केलं तुम्ही?
महाराज.
मी तुम्हाला कोणत्या दृष्टीने पाहतो?
आम्ही आम्ही काय हुकमाचे ताबेदार आहे. तुम्ही सांगितलेला शब्द कधी आम्ही मोडलाय का?
नाही.
तुमच्या मुलांचा मोडाव का?
हा,
मोडाव का आम्ही?
नाही.
मग तसं झाले. त्यांनी सांगितलं आम्ही संघ होतो. जे काय घडलंय ते तुमच्या मुलालाच विचारा. आम्ही हुकमाचे ताबेदार आहे.
चाल, ठीक आहे.
आम्ही आम्ही काय करणार?
महाराज, माझ्या ह्या डोळ्यात देखत तुम्ही जरा त्यासनी शिक्षा केली पाहिजे, तेव्हा माझ्या मनाला समाधान वाटेल. हो, एवढीच माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही बघा.
त्यांच्यावरती अन्याय झाला आणि त्यांची इच्छा आहे मी तुम्हाला शिक्षा द्यायची.
पोरगी चांगली
तुम्हाला शिक्षा घ्यावी लागल.
व्यवहारात नाही महाराज, तसं आम्ही नाही वागलो.
का वागला तसा? कसा का वागला तसा?
का वागला ते गांडू?
तसा का वागला?
तुला अक्कल नसल्यावर काय रे का?
का वागला तसा?
बाप बहादर नाही
नालायकपणा नाही ते.
का वागला तसा?
हो ताई नाही.
चाल.
चल नालायका, चल चल वाडी बाबू.
ए ए तू इकडे इकडे इकडे.
ए चल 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 बाबू.
तू त्यांची आमच्याकडं विनंती आहे.
काय म्हणून
पुढच्या तोंडाला हे होता.
हा, तुम्ही गुन्हा केला.
काय झालं? हा बा हो का म्हणजे का खरं सांगायचं, मी काय एक शब्द बोललेलो नाही.
बोला. नाही.
नाही आहे का, मी प्रामाणिक माणूस आहे. मी जर गुन्हा केला असला मी कशाची शपथ घेतो?
हा,
याला माझी शपथ हात लावला नाही त्यांना.
याला मार.
याला माहित आहे की याला माहित का?
नाही, तिकडे हात करायला लागलो, तुम्ही का मध्ये आलाय?
अरे याला माय का आला का सिद्धोबा कुठं, याला मा कुठं?
पण तुम्ही एवढे आरोप करता, माझ्या थोरल्या मुलावर एवढे आरोप करता, याला पुरावा काय ते सांगा.
आमच्या मुलावर उठला होय.
याला पुरावा.
हा
त्याला जिवंत पुरावा मी आहे.
बाबासाहेब, या सगळ्या गोष्टीला जिवंत पुरावा मी आहे.
हा
पण या ठिकाणी प्रथम आपण आपल्या दादा साहेबांना बोलवा, त्याच्या समोर मी सगळं काही सत्य सांगतोय.
ए बोलो थोरले आमचे चिरंजीव.
बोलो होय बोले.
जय महाराज. या दरबाराकडे, दरबाराकडे या.
हो गाई.
गय का बैल?
नाही आपलं जय मरणाच्या आडत आलं तरी कसं आहे
जय जय महाराज. महाराजांनी दरबाराकडे बोलवलंय.
म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी बोलवलं आहे.
बहुतेक आज काय सा साखरपुडा आहे वाटतं तुमचा आज.
काय काम आहे रे? कुणाच्या
तुमच्या लग्नाची काय तर तयारी आहे.
कुणाच्या कुणाच्या
गादीवर बसवायचं.
कुणाच्या?
पुन्हा माझ्या गाडीवर काय काय म्हणतो गादीवर?
काय गादीवर माझ्या बसवल्या पण माझे उसावले हो.
हा बोलवलंय महाराजांनी.
बाबाने बघा, बाबासाहेबांच्या चरणी स्वतः करा.
धिक्कार आहे प्रणामाचा.
बसा गादीवर.
बाबासाहेब, आजपर्यंत आम्ही दरबारमध्ये कितीतरी वेळा आलो, आपल्याला नमस्कार केला, आजपर्यंत आमचा कधीही धिक्कार केला नाही. आणि आज धिक्कार करण्याचं कारण
कारण लगेच समजेल. हे समोर कोण आहे? कोण आहे? यांना ओळखतं का?
नाही.
देवळातली.
बाबासाहेब, या लोकांना आम्ही कधी पाहिले नाही आणि ओळखते नाही.
ए काढलेल्या बाला बिला बड बोलताय. अहो ह्याच बायला ओढलं नाही तुम्ही. अहो हिचीच वार पाडली की तुम्ही.
आम्ही ओळखत नाही, नाही
यांना ओळख ओळखत नाही? वा, याला ओळखत नाही याचा अर्थ काय?
आम्ही यांना पाहिले नाही, नाही पाहिलं.
त्यांच्यावरती अन्याय पाहिलं नाही आणि ते तर तुमचं नाव घेत आहेत.
आमचं नाव बाबासाहेब,
हा, तुमच्या थोरले चिरंजीव यांनी आमच्यावरती अन्याय केला.
कोणताही गुन्हा सिद्ध करण्यासाठी त्याला साक्ष पुरावा हवा असतो, याला जिवंत पुरावा पाहिजे.
हा
मी आहे त्याला जिवंत पुरावा. आईचा नवरा आला हलायचं बघूया. मारत नाही ती.
दादासाहेब, मला पाहिल्यानंतर तुम्हाला आठवायला हवं होतं जिवंत पुरावा या ठिकाणी जिवंत आहे
आम्ही अगोदर पाहिलंच नाही, तुम्ही दरबारमध्ये आहात ते.
असा. बाबासाहेब, ज्यावेळी आम्ही शाळेला जात असताना दरबारच्या पुढे दोन पावलं पावलं दोन पावलं जातो ना जातो, तोपर्यंत देवळाच्या दिशेने एका स्त्रीच्या खिंचाळीचा आवाज आमच्या कानावरती आला. म्हणून आम्ही त्या दिशेनं धावत सुटलो. जाऊन पाहतो तर दादा साहेबांनी या गरीब रामजी शेतकऱ्याच्या दंडावरती वार करून त्याच्या बहिणीच्या इज्जतीला हात घातला होता. पण त्या ठिकाणी जातीनिशी आम्ही हजर राहिलो. ना विलाजानं दादासाहेब थोरले असताना देखील आम्हाला दादासाहेबांशी दोन हात करावे लागले. पण त्याच वेळी दादासाहेबांनी आगीचा खोटा बहाणा केला आणि तिथून पळ काढला. नाहीतर आजचा हा दरबार भरवण्यापूर्वी दादासाहेबांना श्रद्धांजली वाहूनच हा दरबार भरवावा लागला असता.
शाबास युवराज, शाबास. यांना शिक्षा तर यांना न्याय देणं.
अहो पण तुम्ही इथं चुकलाच घेऊ महाराज, लय मोठी चूक केली तुम्ही.
काय रे, कोणती?
ही एवढं आता एवढं जे गारण झालं का नाही त्याला कारणीभूत तुम्हीच आहे.
हा, मी मी कसा कारणीभूत?
हो अहो, ही जन्माच्या अगोदर वेळची वेळ जर निर्णय घेऊन ही अवलाद खाली केली असती तर.
काय सांगतोय? काय रे, काय बोलतोय?
नालायका, बाळ हत्या करायला सांगतो का?
काय हत्या करतोय?
हा, साधा उपाय होता, कोणाचा जीव घ्यायचा नाही, काय नाही काय नाही.
काय
शांत झोपला असता म्हणजे.
अरे नालाय का तसं शांत झोप वाटतं वय रे? आणि खातो का शेण खातो का? झाले शांत झोपला असता तर तिकडे दुसरी आईला चांगली होती, त्याला वाहना गेला.
बोल काय?
तसं माणसाला शांत झोप वाटतं?
हा,
नसबंदी करून घेतली असती तर.
अरे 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 अरे, नसबंदी, नसबंदी. काय बोलतोय तू?
झालो मी.
याला शिक्षा तर यांना न्याय देणं. बोले, मी राजा असून देखील तुला हात जोडतोय.
बोला.
तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा एक पर्दाफाश करण्यासाठी एक न्याय म्हणून मी तुला जमीन देऊ शकतो, सोनं नाणं पैसा काय पाहिजे असेल तो मी देऊ शकतो.
हम्म तसलं काही नको आम्हाला, नको आम्हाला.
जमीन का
हे पाणी आहे का? जमीन काय करायचं?
किती एकर जमीन देणार तुम्ही?
दहा एकर
देवाला द्यायला आणि बुळ गेलं उसात. तिकडे दहा एकर जमीन घ्या. तुम्हाला पाणी पाहिजे ना, पाण्याचा प्रश्न मी सॉल्व्ह करतो.
शवा
दहा एकर जमीन घ्या, मी दोन हिरी सायकलीवर कोणाच्या बी आणून देतो.
जमीन नको महाराज, दहा एकर जमीन देतो म्हणतात या गुन्ह्याच्या संदर्भात. जमीन नको म्हणते मग असं करा, कंट्रोलचा गहू आला.
जमीन नको काय?
ए महाराज, आमच्या आम्हाला न्याय पाहिजे. तुम्ही पैसा दिलं, सोनं दिलं, काही इस्टेट दिली तर त्याचा काही उपयोग नाही.
आता मी
आमचा आम्हाला न्याय पाहिजे.
मग मी असा आता का कोत कसा न्याय देऊ?
ते तुमची तुम्ही बघा.
बाबासाहेब,
ही जी वाट लावली का अगोदर? याला ह्याला ह्याला पहिला घालू होतो की
चला हद्दपार, पहिल्यांदा हद्दपार.
कडे लोट कर.
तुझ्या माझ्या माझ्या
आज पार कशाला कडे लोट करूया की.
त्या काठीत गांडीत घालतो माघारी मी.
बाबासाहेब, जर आपली आज्ञा असेल आज प्रथमच आम्ही आपल्या समोर लहान तोंडी मोठा घास घेतोय.
हा
या गरीब शेतकऱ्याला न्याय मी देईन.
राजे, तुम्ही नाही द्याल, ठीक आहे.
हो हो
तुम्ही लहान असला म्हणून काय झालं? न्यायाच्या पुढं वय नसतं. न्याय योग्य वाटत असेल तर तुम्ही न्याय द्या, माझी आज्ञा आहे तुम्हाला.
बाबासाहेब, आपल्या हातात असणारा तो फक्त राजदंड आमच्याकडे द्या म्हणजे झालं.
आता तुम्ही म्हणताय काय अजून?
तुम्ही हाणताय काय?
नाही पारेकरी, अरे या राजदंडामध्ये तर खरा न्याय आहे. पहा मी कसा देतो. ताई, बाबासाहेबांनी सांगितलं तुम्हाला जमीन जुमला पैसा अडका हिरे माणिक मोती धन दौलत देतो, तरी तुमचा तुम्हाला न्याय मिळणार नाही.
हो. नाही,
बरोबर आहे. स्त्रीची इज्जत म्हणजे काचेचं भांडा एकदा त्याला तडा गेला की ते नंतर जोडता येत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही शेतकरी म्हणजे माझ्या राष्ट्राचा कणा आहे. तुम्ही पिकवलेलं धान्य आमच्या गोडाऊनला आणून टाकता आणि त्याच अन्नावरती आमचा हात हे पिंड पोहोचलाय, म्हणून त्या खाल्लेल्या अन्नाची जाण म्हणून आज मी तुम्हाला योग्य असा न्याय देतोय.
द्या.
हा राजदंड घ्या आणि जोपर्यंत तुमचे स्वतःचे हात थकलेत असं तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत या राजदंडाचे फटके माझ्या पाठीवरती द्या, म्हणजे तुमचा तुम्हाला योग्य असा न्याय मिळेल.
दादा, आमच्या आम्हाला न्याय मिळाला.
नाही मिळला? अरे ज्या आला आणि हे मला माहित होतं की मग अहो, माझ्या देण्यात आलं नाही हो,
मग कवा सांगायचं?
मग सांगायचं होतं बाबासाहेब, माझ्या गरीब शेतकऱ्याला न्याय मिळाला आहे.
देण्यात आलं नाही माझ्या. बघा, तुमच्या पोटी जन्म घेऊन लेकरांनी तुमच्या न्याय दिला, तुम्ही अक्कल नाम शून्य गेला.
खरंच ए युवराज, मला अभिमान आहे.
नाही रे,
माझ्या मुलानं एवढा मोठा न्याय आज दरबारात दिला, माझी मान उंच केली. मी तुम्हाला जन्म दिला याचा सार्थक झालं.
पण बाबासाहेब माझी एक विनंती आहे.
काय?
माझ्या राज्यातला हा शेतकरी गरीब राजा असा वाऱ्यावरती फिरला नाही पाहिजे, त्यालाही कुठंतरी एक मानाचं स्थान मिळालं पाहिजे. कारण शेतकरी आहे म्हणून आज आपण आहोत. आपला संपूर्ण कारभार या शेतकऱ्यांच्या जीवावरती चालतोय. म्हणून आज तुमची परवानगी न घेता याच राज दरबारमध्ये या रामजी शेतकऱ्याला सर सेनापतीची जागा मी बहाल करतोय आणि या माझ्या ताईला या राज दरबारमध्ये तिच्या मनाला येईल तिकडे तिनं दौडावं फिरावं, तिच्या मनाच्या सर्व इच्छा या ठिकाणी तिने पूर्ण कराव्यात.
लग्नात कसं काय करतात ते?
काय फिरतीस ते
का रे?
फिरवून चार घास खाऊन फिरून खाऊ दे, फिरून खाऊ दे. काय दोन चार घास खाऊ, आनंद लुटायचा. चार घास खाऊ.
अरे हराम खोरानो, तिचं अजून फिरून खाण्याचं वय आहे.
महाराज, महाराज, बघितलं तुम्ही आता काय बोलला तो?
नाही नाही फिरून खायचं वय आहे.
मी उगाच तुम्हाला मारायला सांगितलं नाही.
आज फिरून खायचं वय आहे तुमचं. असे खोडीला बघितलं का?
अशा आहे ती.
ठीक आहे, चला.
ओके. फिरा.
या ठिकाणी पगनाट्याचं काम संपलंय. रात्रीपासून आतापर्यंत दिलेल्या शांततेबद्दल तमाशा मंडळ आपलं सतत ऋणी आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.